विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कासारी गावामध्ये आलो. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस भाजपाचे अधिकृत उमेदवार अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, तसेच दुसरे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, तसेच तिसरे उमेदवार अशोक हिंगे असे या अ, निवडणुकीमध्ये अ, उमेदवार आहेत. तर त्या अनुषंगाने आपण या कासारी गावामध्ये निवडून कोण येणार या संदर्भामध्ये आपण काही ग्रामस्थ आहेत, मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत. मला सांगा, या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पुढून घे भैया. या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये सध्या अ, रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला कोण निवडून येईल असं वाटतंय? बरं बरं पंकजाताई निवडून येतील असं तुमचं म्हणणं आहे. तर पंकजाताईंचे अ, ज्यावेळेस मंत्री होत्या त्यांचं विकास कामं काय काय आहे?
रेल्वेचा प्रश्न आहे, पुन्हा शेतकऱ्याला मी सांगतो अनुदान विमा दिलेला आहे,
मोठ्यानं बोला.
विमा सुद्धा दिलेला आहे, अनुदान दिलेलं आहे, रेल्वेची रेल्वे आली बीड तर अजून काय विकास तरी काय पाहिजे?
मग दुसरे दुसरे त्यांचे विरोधी अ, उमेदवार आहेत बजरंग सोनवणे, यांचं काय काय?
बजरंग सोनवणे नावच माहीत नाही तर मी सांगतो आताशी नाव उघडं झाले, गेल्या वेळेला झाले. बजरंग सोनवणेचं कामच नाही जिल्ह्यामध्ये काही, तर काय करणार आहे बजरंग सोनवणे पुन्हा तरी?
दुसरी गोष्ट मला सांगा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी अ, चांगल्या पद्धतीने मंत्री असताना चांगल्या पद्धतीने जलसंधारणाचे याचे कामं केले, हे कुठले कुठले कामं केलेले असं तुम्ही सांगू शकाल?
साठवण तलाव केले त्यांनी, नदी जोड प्रकल्पामध्ये बी त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्या विकासाचे काम सांगायचे म्हणजे भरपूर आहे, त्याच्या कामाला काही हे नाही.
दादा, इकडे बघा, इकडे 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 इकडे.
तर खरोखर यांनी सांगितलेलं आहे, भरपूर त्यांनी विकास केलेला आहे. आपण आणखी दुसरे बाबा त्यांच्याकडे जाणार आहोत. या ठिकाणी अ, दुसरे मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल, या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या कोण निवडून येईल?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे निवडून येणार आहेत, तर हे नेमकं अ, कशाच्या आधारावर तुम्ही एवढं ठाम सांगू शकता?
विकासाच्या आधारावर.
बरं. विकास कुठला कुठला नेमका ताईंनी केलेला आहे असं अ, म्हणजे अ, सांगू शकाल?
भरपूर विकास केलेला आहे.
बर, काय सांगा ना दुसरा कुठला विकास?
पा- हे काय म्हणते ते? कोल्हापुरी बंधारे हे ते
हम्म.
नदी जोड.
प्रकल्प, अनुदान, ईमेल त्यांच्या काळात भरपूर पडलेले आहे.
बर. दुसरी गोष्ट, अ, अगोदरही आतापर्यंत पंधरा वर्षाच्या काळामध्ये अ, ताईंचे म्हणजे अ, साहेब होते उभा, साहेबाच्या नंतर डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे होते, यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
चांगलं आहे.
त्यांनी कुठल्या म्हणजे विकासाचं हे केलं?
भरपूर विकास राबवला त्यांनी.
बर
रेल्वे प्रकल्प पूर्ण कर ज्ञानेश्वर वाटचाल चालू चालू आहे.
बर.
बीडपर्यंत पोहोचला आहे.
तर या ठिकाणी यांचंही म्हणणं आहे की डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी चांगल्या पद्धतीने एक अ, रेल्वेचा बी प्रश्न मार्गी लावलेला आहे आणि ते पुढील काळामध्ये होणार आहे. जवळ
हॅलो हॅलो पाटील पाटील
जवळून घ्यायचा थोडं.
हो.
ओके.
या ठिकाणी अ, दुसरे मतदार आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. खरोखर या ठिकाणी निवडून कोण येणार लोकसभेला?
पंकज
बर
मोठ्यानं बोला आता.
पंकज म्हणून नाही मोठं.
बर, पंकजाताई येणार. तर पंकजाताईने कुठले कुठले काम केले की जे आपल्याला आठवणीत आहेत सांगा.
त्यांनी विकास केला, तोंडाबद्दल बोलायचं काय, त्यांनी विकास लय केला भरपूर, म्हणूनच म्हणतो आम्ही आता हक्काने निवडून येईल.
हा. बर,
मी शंभर टक्के येणारच असं म्हणतो मी.
काहीच अडचण नाही. तर मला एक सांगा, अं, ताईने आता अं, पहिल्या पाच वर्षे या मागील काही अं, विधानसभेला पडल्याच्या नंतर पाच वर्ष अं, शांत होत्या, तर याच्यामध्ये त्यांनी अं, पुढाकार घेणं काही गरजेचं होतं का?
होतं ना
हा,
तुम्हाला बरोबर आहे, त्यांनी घेतला पण बरोबर.
बर.
लोकांची कामं केली बरीच, हे काय म्हणावं करून नाही गेलं कसं म्हणते, लय कामं केली
कुठले कुठले काम केले? हो, पण सांगा ना काही एखादं तुम्हाला
काय खोटं बोलायचं काय,
एखादा मुद्द्याचा पाटील बोल.
मी सांगतो खरं बोलायला.
सांगा, कुठलं कुठलं काम आहे एखादं सांगा ना.
बोला, सांगा ना डायरेक्ट पीक विमा अनुदान.
आता आनंद आनंद त्यांनी कोण कोण वाजतो
टुंकुने वाजत होत एका टायमाला, टुंकुने वाजत होत आपल्याला असं सांगायचं.
पण मेसेज आले म्हणतो मान माझे मेसेज ते
यांचंही म्हणणं आहे सर्व अं, सर्व पंकजाताईने मंत्री असतानाही चांगल्या पद्धतीने काम केलेले आहेत.
पण आपल्या गावाला पाणी आलं.
ठीक आहे,
तर या ठिकाणी दुसरे
बोलता येत नाही.
या माणसाकडे
त्यांना बोलता येत नाही. इकडे माऊली आहेत, माऊली महाराज. खरोखर बीड लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून कोण येणार?
निवडून पाहताची काही
बर, पंकजाताई येणार शंभर टक्के खात्री. बर, तर पंकजाताई आल्याच्या नंतर पुढील काळामध्ये कशा पद्धतीने बीड जिल्ह्याचा विकास राहील?
म्हणून पण ते मोबाईल कुठल्या म्हणून मेसेज
मंदिर खात्याचे राहिलेला
नाही, मेसेज मोबाईल कुठल्या म्हणून
मोठ्याने
रेल्वे आली, रेल्वे पहिला महत्वाचा प्रश्न रेल्वे येणार.
तुम्ही हा
बर. दुसरे जी कामं जी आहेत लोकसभेचे समजा खासदार म्हणून, हे जी कामं पाठीमागे या दहा वर्षा काळामध्ये काही झालेत का?
हो, जलसंधारण काम झालंय.
काय काय झाले? हम्म.
हम्म, आता हे आपल्या गावात पाणी आलंय, पाणी चालू आहे आता सध्या.
हे कुणाच्या ह्यानं चालू आहे?
खासदार. महाराष्ट्र शासनाचे खासदार.
प्रीतमताई मुंडेच्या काळात
मोदी सरकार, मोदी सरकार.
केंद्र मोदी सरकार.
खरोखर म्हणजे यांचंही म्हणणं आहे, डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी एक चांगल्या केंद्रामध्ये अं, एक अं, चांगलं त्यांचं हे होतं आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केलं असं यांचं म्हणणं आहे.
त्या महाराजाच्या महाराज महाराज महाराज
दुसरे आहेत,
हो हो थांबा, ऐका.
महाराजाची ए, अरे येण कुठं
ते पलीकडे महाराज.
कोण बोलणार इकडं?
मी बोलतो इकडे, तुम्हाला काय काय विचारता आम्हाला विचारा ना डायरेक्ट.
ते ते हा
या ठिकाणी दुसरे मतदार आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून कोण येईल?
सगळ्याला संधी द्या.
पंकजाताई गोपीनाथराव मुंडे.
बर, तर मला सांगा, पंकजाताईनं अं, कुठले कुठले विकास कामं केलेले आहेत आणि हा म्हणजे अं, कुठले केले सांगा.
मी सांगतो, आपल्या बीड जिल्ह्याचं स्वप्न जवळपास आज जे साठ सत्तर वर्षाचे लोक आहेत त्यांचं स्वप्न होतं बीड जिल्ह्यात रेल्वे व्हावं, ते आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे धावायली आहे. त्यानंतर मी ऊसतोड मजुरासाठी सांगतो, त्यांनी यावर्षी प्रत्येक कुटुंबाला चाळीस चाळीस हजार पन्नास पन्नास हजार रुपये फायदा झालाय. प्रत्येक टनामाग त्र्याण्णव रुपये भाव वाढलाय. मुकदमाला त्याच्यापासून फायदा झालाय, वाहन मालकाला फायदा झालाय, ऊस तोडणाऱ्याला फायदा झालाय. त्यानंतर या आमच्या गावामध्ये जलजीवनचं काम झालंय, ते प्रत्येकाच्या दारामध्ये आज पाणी, आमच्या आडामध्ये पाणी, विहिरीमध्ये पाणी, ते आज मोदी सरकारमुळे झाले. त्यानंतर पंकजाताईनं कुठंही जातीभेद केला नाही, कुठंही ओबीसीच्या मेळाव्यामध्ये गेली नाही, कुठंही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. त्यासाठी कसलाही जातीपाती न बघता पंकजाताईला मतदान करावा. हे उग वशिल्यानं काय तरी आपल्या जातीचा आहे, अगर अमुक जातीचा आहे म्हणून मतदान करून बिनकामाचं पात्र नसल्या नसलेल्या उमेदवाराला निवडून देण्याचा प्रयत्न करू नये. आज पंकजाताईची हाईट जरा जास्त आहे. आपल्याला यानंतर पुढल्या पाच वर्षामध्ये अनुदान असेल, पीक विमा असेल, या पाच वर्षामध्ये काय फजिती झाली सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे. यानंतर पुन्हा जर आपल्याला जर अनुदान पाहिजे असेल, पीक विमा पाहिजे असेल तर पंकजाताईशिवाय पर्याय नाही. पंकजाताई ही राष्ट्रीय लेवलची नेता आहे. त्यांच्या विरोधातला उमेदवार जो आहे त्याची पात्रता नाही जास्त.
चिल्लर आहे मामा, चिल्लर. तो म्हणलं.
त्यासाठी जातीभेद न करता सर्वांनी पंकजाताईला निवडून द्यावं, सर्वांनी पंकजाताईला मतदान करावं, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सर्व गावकऱ्यांना, सर्व आमच्या गावच्या सर्व अठरा पगड जातीला, जाती धर्माच्या लोकांना मी विनंती करतो.
या ठिकाणी अं, दुसरे आहेत अं,
कुत्रा जाण नाही तिकडे जाण ना एकदा. इथं घ्या, इथं.
या लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, दुसरे बजरंग बाप्पा सोनवणे, तिसरे अशोक हिंगे असे म्हणजे अ, लोकसभेला उभे आहेत. तर यापैकी कोण निवडून येईल?
पंकजाताई.
बर, पंकजाताईच का?
मोदीमुळं.
बर, मोदीमुळे. मग मोदीने काय आहे नेमकं आता?
मोदीने जे केलंय ते कुणीच करणार नाही.
हा,
हा, ते महागाई झालं नाही. तसला पंतप्रधान आम्ही आहे तर बघतो.
यांचं म्हणणं आहे की खरोखर यांनी पूर्ण अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना म्हणजे अ,
हे होणार.
पंच राहिले, पंच
त्यांच्याकडे या
बाबरावला घ्या.
सगळं खुलच येणार आहे हो.
ठिकाणी आता दुसरे आहेत आपले गावातीलच नागरिक बाबुराव बाबुराव आहेत.
सदाशिव आहे.
काय सांगू शकाल तुम्ही आजच्या या अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
बीड जिल्ह्यात पंकजाताईशिवाय पर्याय नाही, कारण की त्यांच्यापाशी एक विकासाचं मॉडेल आहे. पंकजाताई जर निवडून आल्या तर आपल्या पीक विमा असेल किंवा अनुदान असेल किंवा सर्वसामान्य सर्व जाती धर्मातील लोकांना किंवा पंकजाताई ह्या जातीच्या किंवा त्या जातीत म्हणून असं त्यांनी पीक विमा टाकता वेळेस किंवा कुठला प्रत्येक गावचा सरपंच काही एका जातीचा नाही, प्रत्येक ठिकाणी त्यांना जनजीवनची कामं केली. तर असे या विकास मुद्द्यावर हे पंकजाताई निवडून येणार आहेत आणि शंभर टक्के खात्री की येणार आहेत त्या.
मला एक सांगा, दुसरे विरोधक जे आहेत तीन दोन तीन उमेदवार, त्यांच्यापैकी चरस आणि चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीनं अ, जे की अ, विकास निधी ओढून आणण्याचं काम कोण करू शकते?
नाही, ताईपेक्षा दुसरा उमेदवार असू शकत नाही बीड जिल्ह्यात, कारण की ताई ह्या राष्ट्रीय नेत्या आहेत आणि पुन्हा त्याला डायरेक्ट नरेंद्र मोदी सोबत त्यांचं हॉटलाईन आहे. आणि ह्या जरी आले निवड जे निवडून देणार नाही ते तर प्रत्येक नागरिकाला माहिती, पण ह्यांची काही कुठं जिल्ह्याच्या बाहेर काही ओळख नाही कोणासोबत.
मला एक सांगा, ताईंनी जी समजा अ, पहिल्या आपल्या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून राहिल्या त्या अ, एक अ, अ, जलसंधारणाची जी कामं ते कुठल्या कुठल्या आणि कशा प्रकारे केली?
चांगल्या प्रकारे केले. पुन्हा कोल्हापुरी बंधारे असतील, जलसंधारणाचे कामं असतील, आपल्या गाव आमच्या गावात पाच ते सहा बंधारे झाले.
आपल्या गावात चार पाच जण.
आणि विशेष म्हणजे ताई ज्यावेळेस बाल कल्याणाच्या मंत्री होत्या त्यावेळेस जे अंगणवाडी सेविकेसाठी एक त्यांना निर्णय घेतला होता की दोन तीन वर्ष त्यांची वाढून घेतले, ते बचत गट असेल प्रीतमताईचा यासाठी,
अकरा.
बर,
त्यामुळे ताईचा विजय हा कोणी रोखू शकत नाही.
या ठिकाणी दुसरी आहे, आपण त्याचे संवाद साधू का या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
नाही
पंकजाताई शंभर टक्के.
बर बर, तर नेमकं पंकजाताई येणार हे कशाहून खात्रीशीर तुम्ही सांगू शकता?
विकास काम त्यांचं कामच तसं की त्यांना कुणी मतदान न करण्यापासून राहणार नाही. प्रत्येक जण मतदान करणार. कासारी गावात बुकला बुक त्यांनाच होणार आहे.
पुढील काळामध्ये त्या ज्यावेळेस अं, खासदार होतील तर त्याच्यापैकी आता हे दोन तीन जे विरोधक आहेत याच्यापैकी खासदार निधी कोण ओढून आणू शकतो जास्त?
पंकजाताई.
तर आप मला एक सांगा, आता जे पाठीमाग मंत्री म्हणून राहिल्यात यांनी कामं कुठले कुठले केलेत आणि कशा पद्धतीने केलेले?
अं, जलसंधारण असेल, मा- पीक विमा, अनुदान, ऊसतोडी अं, टक्केवारी वाढवून आणणं, भरपूर काम झाले.
या ठिकाणी यां- यांचंही म्हणणं आहे की चांगल्या पद्धतीने कामं केलेले आहेत. या ठिकाणी कट्टर जे आहेत, कट्टर आहेत, कट्टर कट्टर असे त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत.
पायात चप्पल घालणार नाही खासदार झाल्याशिवाय. पाच हा कट पायाला लाव. चप्पल घालणार नाही, पुन्हा घालणार आहे म्हणून.
कोण कोण निवडून येणार? बर. त्यांनी एक निश्चय केलेला आहे. एक सांगावंसं वाटतंय की महत्वाचं म्हणजे बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे याच निवडून येतील आणि जोपर्यंत निवडून येणार नाहीत तोपर्यंत त्यांनी पायामध्ये चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरोखर म्हणजे एक आपलं एक मत त्यांनी व्यक्त केलंय. काय सांगू शकाल म्हणजे ताईबद्दल?
ताईबद्दल सांगायला किती टाइम गेला तरी वेळ पुरणार नाही. इतके विकास कामं केले ताई. या संदर्भातल्या मुंडे साहेबाच्या मागे राहिलेलं स्वप्न ताई पूर्ण करणार, ताई केंद्रात मंत्री होणारच आणि डबल बीड जिल्ह्याचा विकास दहा पटीनं वाढून भरपूर काम आहे.
ताईंनी कुठले कुठले कामं केलेले आहेत अगोदर?
काम जलजीवन केले आमच्या इथं, बंधाऱ्याचे काम केले, विम्याचा प्रश्न ताई वारंवार उचलतात. विम्या विम्यापासून भरपूर शेतकऱ्याचा फायदा झाला. पुन्हा रस्त्याचे काम असते, पुन्हा पाणी पाण्याचे काम असते. असे पुष्कळ प्रश्न आहेत ताईचे वेगवेगळे विकासाचे कामं ताईच्या माध्यमातून, गणूभाऊच्या माध्यमातून, प्रीतम ताईच्या माध्यमातून, सगळ्या आमदारांच्या माध्यमातून भरपूर कामं चालू आहेत.
यामध्ये आता मला एक सांगा, त्या ज्यावेळेस अं, जलसंधारण मंत्री होत्या, जलसंधारण पालक आपल्या बीड जिल्ह्यात पालकमंत्री होत्या, त्यावेळेस कुठल्या प्रकारे म्हणजे आपल्या गावाला म्हणजे अं, विकास झाला त्यावेळेस?
त्यावेळेस आमच्या गावाला विकास सहा सात बंधारे झाले.
त्यांना काय संबंध आहे?
पण आमच्या गावाला नाही म्हणतो तर एकरी एक कोटी रुपये निधी ताईच्या माध्यमातून आलता.
ए, अधिकार आहे प्रत्येकाला बोलायचा.
त्याच्यामार्फत दोन कोटी म्हणजे पाच कोटी रुपये निधी आमच्या गावाला ताईच्या माध्यमातून, ताई विधानसभेत मंत्री होत्या त्यावेळेस बी भरपूर कामं झाली आणि प्रीतम ताई खासदार होत्या त्यांच्या मार्फत बी भरपूर कामं झाली.
माझा आता निर्माण येणार आहे उद्याला इथं साधे येणार जानकर इथं मुक्कामाचा आठ दिवस आता त्यांचं झालं मला तिथं.
आता पुढील अं, जे भावी अं, याच्यामध्ये आपण अं, कुठल्या म्हणजे अं, विकास होईल असं वाटतंय?
राहिलेला रेल्वे प्रश्न तर पूर्ण झाला आहे, फक्त आता बीड इथं परळीपर्यंत यायचं राहिलंय, ते सुद्धा पूर्ण होईल आणि भविष्यात काहीतरी वेगळे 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 कामं आणण्याचा ताई प्रयत्न करतात. जे काम ते झाले नाही, एम I D C प्रश्न असेल, रोजगार देण्याचा प्रश्न असेल, त्याच्यामधून परत ताईनं पाठीमागे एक निर्णय घेतला शिक्षक बदलीचा, ती एक ऑनलाईन शिक्षक बदली देऊन सगळ्या शिक्षकाला न्याय द्यायचा प्रयत्न केला त्यांनी. अशी किती कामं.
काही ठिकाणी अ, जातीवाद होत आहे, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं तर मत आहे जातीवाद न करता विकासाला मत द्या. ज्या माणसाच्या हातातून विकास होणार आहे, ज्यांचं नेटवर्क आज महाराष्ट्रात नाही देशामध्ये झळकतंय, मुंडे साहेबाच्या मागं ताई साहेबाचं सुद्धा खूप मोठं नेटवर्क आहे. आणि असं एक आपल्याला आपल्या बीड जिल्ह्याचं असं भाग्य आहे की खूप मोठा उंचीचा नेता आपल्याला भेटलेला आहे. त्यांना आपण अजून मोरी उंची गाठण्यासाठी सहकार्य करून मोठ्या लीडनं निवडून निवडून द्यावा व केंद्रात मंत्रिपद ताईला तर भेटणारच आहे, त्या माध्यमातून बीड जिल्ह्याचा विकास होईल असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी या ठिकाणी दुसरे गावातील कार्यकर्ते आहेत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून कोण येणार? ते नेमकं कशाबद्दल नेमकं तुम्ही एवढं ठाम सांगता?
म्हणजे कसं आहे सांगतो तुम्हाला, ते आमच्या जानकर साहेबाला भाऊ मानलेले, बरोबर आहे.
हम्म.
त्याच्या कारणाने आम्ही काय म्हणतो, ती आमची बहीण आहे, बहिणीलाच मतदान करणार आहे.
बरं, तुम्ही बहीण म्हणून मतदान करणार, विकासाबद्दल काय मत?
विकास बी त्यांनी भरपूर केलेला आहे आणि चालूच आहे अजून काम.
काय केलं नेमकं विकास?
विकास काय आता त्यांनी पाणी आणलं गावात, पाणी काढलं, पुन्हा दुसरे बी योजना चालूच होता, पुन्हा मोदीचे पैसे काही काही खात्यावर पडाले, पगारी चालू आहेत. अजून काय पाहिजे?
या ठिकाणी यांचं म्हणणं आहे चांगल्या पद्धतीने. चला, पुन्हा राहिले का आणखी बोलायचं? ते तर बोलणार
काय
आणखी कोणी बोलणार आहे की? खरोखर या ठिकाणी कासारी गावचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अं, साहेब, मला एक सांगा, आपल्या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून कोण येणार
पंकजाताई गोपीनाथ.
हे नेमकं असं ठामपणे आपण सांगत आहात, तर नेमकं हे कशाच्या आधारे सांगत आहात?
त्यांच्या तुल्यबळ उमेदवारच नाही समोर आणि ताईचे जे मंत्री असताना काम आहे ते भरपूर काम आहे, त्यामुळे ताईच्या समोर कोणी येऊ शकणार नाही.
बरं, पाठीमागील काळामध्ये डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे होत्या, त्यांनी आपल्या गावासाठी कुठला म्हणजे विकास निधी दिला आणि कशा प्रकारे आपण अं, पाहतात?
गावामध्ये सभामंडप दिला, सिमेंट रस्ते दिले, बऱ्याच ठिकाणी काम काम त्यांनी केलेलं आहे चांगलं. जलजीवनचं काम आहे, जलजीवनचं काम तर आम्ही चालू चालू करून पाणी सुद्धा चालू आहे सध्याला गावामध्ये.
बरं. तर आणखी अं, कुठले अं, पंकजाताई ज्यावेळेस मंत्री होत्या, पालकमंत्री होत्या, त्यावेळेस त्यांनी आपल्या गावासाठी कुठला विकास निधी आणि कशा पद्धतीने आपण राबवला आहे?
जलसुंदरांचे कामं केलेले आहेत. बंधारे, अकरा बंधारे आमच्या गावात झालेले आहेत, सिमेंट बंधारे.
चाटगाव ते कासारी हा ग्रामविकास मंत्रीच्या मार्फत झालेला रस्ता आहे, तो डांबरीकरण रस्ता गावजोडा म्हणून केलेला आहे. बांधण रस्ते आहेत, भरपूर काम आहेत असे.
बर
आणि साठवण तलावासाठी सुद्धा पूर्तता केलेली आहे त्यांनी.
बर तर आणखी आता आपल्याला अं, कुठला विकास अं, होईल अशी आशा व्यक्त करताय?
आम्हाला विकास म्हणजे आता आमच्या गावासाठी फक्त साठवण तलावाची एक आशा आहे, दुसरी काही आपल्या हे नाही आहे, पण साठवण तलावाची आशा आहे आमच्या गावासाठी.
बर, तर पुढील अं, काळामध्ये जे आता अं, जे विरोधक आहेत दोन तीन, हे जातीचं राजकारण करत आहेत असं वाटतं का आपल्याला?
जातीचं राजकारण करत आहेत, पण ते करायला नाही पाहिजे. ताईने कधी जात पाहितली नाही, कोणत्या गावाला निधी, कोणता सरपंच कोणत्या जातीचा ह्या पाहून नाही निधी कधीच दिलेला नाही. त्यामुळं कुणीही जातीच्या आणि ह्याला भूलथापाला बळी पडणार नाही.
खरोखर आताच अं, सरपंचांनी सांगितलेलं आहे की कुणीही अं, ह्या भूलथापाला बळी पडणार नाही आणि पंकजाताईंना अं, निवडून अं, देणार आहेत. आ, दुसरे या ठिकाणी आहेत मतदार, काय सांगू शकाल म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात?
एकच सांगतायत की विकासाला मत द्या, जातीपातीचं राजकारण करू नका. जो विकास करू शकतो त्यांनाच निवडून द्या. शरद पवारने बारामतीचा विकास केला का? माणसं कशामुळे पाठीमागे? विकासामुळं. तसं आपल्या मराठवाड्याचं दुर्दैव, स्वर्गीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय विलासराव देशमुख, अं, प्रमोद महाजन ही जर नेते असते तर आपल्या मराठवाड्याचा खूप विकास झाला असता. आपण बीड जिल्ह्याचा विचार करू नका, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा देश पातळीवरचं नेतृत्व आहे पंकजाताई. त्या विकासाला मत द्या, जातीपातीचं राजकारण करू नका, एवढं माझी सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे.
या ठिकाणी कासारी गावामध्ये आपण अनेक मतदार बांधवांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी सर्व एकमुखी अ, सर्वांची इच्छा आहे की आमच्या म्हणजे पंकजा गोपीनाथरावजी मुंडे ह्याच निवडून येतील असा त्यांचा संकल्प आहे. आणि पुढील काळामध्ये त्या अ, खासदार झाल्या तर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपद मिळून बीड जिल्ह्याचा चांगला मोठ्या प्रमाणामध्ये विकास होईल असं त्यांनी मत व्यक्त केलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, कासारी.